नमस्कार, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सर्वात आधी तुम्हाला तीळ संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या तीळ संक्रांतीला तुम्ही असे तिळगुळाचे लाडू नक्की बनवून बघा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे ना, तर असे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे तिळगुळाचे लाडू आहे ना, तर मी कुरकुरीत असे बनवलेले आहे. तुम्हाला जर मऊ असे लागत असेल तर त्यासाठी मला कमेंट करा, तर त्या पद्धतीने सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवेल. बऱ्याच लोकांना कुरकुरीत आवडतात, कुणाला मऊ आवडतात, तर तुम्ही दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला हे कुरकुरीत चिक्कीसारखे असे हे लाडू बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या तीळ घेतले आहे. तर हे तीळ मी गावरान घेतले आहे. शक्यतो तीळ हे गावरानच घ्यायचे, पॉलिशवाले तीळ घ्यायचे नाही. त्यामध्ये कुठलाही प प्रकारचा पौष्टिकपणा किंवा व्हिटॅमिन वगैरे काहीच नसतं. तर पूर्ण त्याचं पॉलिश केल्यामुळे त्यामुळे त्यातलं तेलसुद्धा कमी होतं आणि त्या सालांमध्ये जो पौष्टिकपणा असतो ना, तो पण निघून जातो. म्हणून शक्यतो गावरान तीळ घ्यायचे, हे चवेलाही खूप चांगले असतात. तर हे तीळ भाजायला मला पाच ते सहा मिनटं लागलेले आहे. तर तीळ तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ भाजलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे आणि सतत आपल्याला हलवतसुद्धा राहायचं आहे, नाहीतर मध्येच आपले तीळ जळल्या जातील आणि बाकीचे तीळ कच्चे राहतील. म्हणून अशाच पद्धतीने आपल्याला हे तीळ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे आणि चार ते पाच मिनिटानंतर आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि त्याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ते सुद्धा आपल्याला शेंगदाणे एक वाटी असल्यामुळे आपल्याला याला कमी वेळ लागेल, तीन ते चार मिनिटात आपले शेंगदाणे भाजून होतील. पण कमीच गॅसवर भाजायचे, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे चांगले भाजणार नाही आणि ते काळपटसुद्धा होतील. कमी गॅसवर कसे कुरकुरीत भाजले जातात आणि खूप खमंग लागतात लाडू. तर अशा पद्धतीने चार मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे शेंगदाणेसुद्धा आपले भाजून झालेले आहे. आता हे दोन्ही साहित्य आपण बाजूला ठेवून देऊ आणि इकडे पाक करायला ठेवू आता आपण. तर आता त्या पाक करण्यासाठी मी दुसरी कढई घेतली आहे. तर इथे मी कोटिंगची कढई घेतली आहे का जेणेकरून आपला ला लाडू करताना ते चिटकणार नाही ते बॅटर, म्हणून मी कोटिंगची कढई घेतली आहे. तर त्यासाठी मी एक सिक्रेट साहित्य घेतलं आहे, एक चमचा बटर घेतलेला आहे. तर बऱ्याच वेळा आपण तूप घालतो ना, तर एकदा तुम्ही बटर घालून बघा, खूप छान लागतात ला लाडू खायला, एक वेगळीच टेस्ट लागते लाडूला. म्हणून ह्या ह्या वेळेस मी बटर टाकलेला आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही इथे ब तेल तुपाचा पण वापर करू शकता. तर आता त्यासाठी इथे मी तीन वाटी गूळ घेतलेला आहे.
ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतले आहे ना त्याच वाटीने तीन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि हा गूळसुद्धा चिक्कीचा घेतलेला आहे. जर तुम्हाला नरम करायचे असेल ना तर तुम्ही साधा गूळ घ्या, चिक्कीचा घेऊ नका. चिक्कीच्या गुळाने असे कडक लाडू होतात. आणि आता इथे आपण एक चमचा मी इथं पाणी पण टाकलेलं आहे. तर पाक करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पाक आपला जळत नाही. तर त्यासाठी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक चमचा, जास्त टाकायचं नाही पाणी, कारण मग पाक व्हायला जास्त वेळ लागेल. आणि आता कमीच गॅसवर आपल्याला सतत ढवळत असंच राहायचं आहे, जेणेकरून गूळ पूर्ण मेल्ट झालेला पाहिजे. आणि गुळाचे जास्त मोठे खडे ठेवायचे नाही. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा तीन ते चार मिनिटांनंतर आपला गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता याला सतत असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपला गुळाचा छान असा पाक तयार झालेला पाहिजे. आणि सतत ढवळत राहिल्यामुळे पाक पण चांगला होतो, एकजीव होतो, सुंदर असा पाक तयार होतो. आणि आपला तुम्हाला जर असे मीडियम लाडू जर करायचे असेल ना तर अर्धा साधा गूळ घ्या आणि अर्धा चिक्कीचा गूळ घ्या, त्याचे सुद्धा लाडू खूप छान होतात. दोन्ही पद्धतीचा जरी तुम्ही गूळ वापरला ना तरी लाडू चांगलेच होतात. तर आता आपला तिकडं पाक तयार होत आहे ना तोपर्यंत आपण जे शेंगदाणे भाजलेले आहेत ना तर ते ह्या मशीनमध्ये मी दळून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला पण दळू शकता, पण मिक्सरला एकदम पावडर होऊन जाते पटकन, म्हणून इथे मी हे माझ्याकडे इलेक्ट्रिकचं कांदा कटर आहे त्यामध्ये हे शेंगदाणे मी दळून घेणार आहे. तर याचे पूर्ण हे दळल्या जात नाही, याचे अर्ध अर्धाले सगळे दळतात ना, म्हणून मी यामध्येच आता हे दळून तुम्हाला दाखवणार आहे. तर हे मशीन मी ऑनलाईन मागवलेलं आहे, तर ते मला खूप स्वस्तात असं पडलेलं आहे. अगदी पंधराशे रुपयात मला हे भेटून गेलेलं आहे. आणि याला लाईटीवरच चालतं, हाताने खेचायची सुद्धा गरज नाही आणि हाताचे बरेच आपले मोडून जातात लवकर, म्हणून असं इलेक्ट्रिक तुम्ही घ्या, खूप स्वस्त पडतं, दुकानात सुद्धा खूप छान मिळतं अशा पद्धतीचं. तर बघा अशा पद्धतीचे आपल्याला हे शेंगदाणे दळून घ्यायचे आहे. खूप बारीक पण करायचे नाही आणि खूप जाड पण ठेवायचे नाही, अर्धाले सगळे आपल्याला शेंगदाणे हवे आहे. तर आता जवळपास इकडे आपला पाक पण रेडी व्हायला आलेला आहे. तर आता इथे पाक चेक करायचा आहे आपल्याला. थोडा वेळ थंड झाल्यानंतर हाताला लावून बघायचा आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. पाक कडक झाला की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे शेंगदाणे आणि तीळ आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एक मिनिट आपल्याला सतत असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून सगळे एकजीव होईल. आणि त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. आता इथे एका प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेणार आहे.
आणि चमच्यालासुद्धा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ना ते चिटकणार नाही. आणि थोडं थोडं करून असे छोटे छोटे गोळे टाकून घ्यायचे, म्हणजे आपले लाडूसुद्धा एकसारखे होतात आणि थंड पण होतं बॅटर, म्हणजे लाडू बांधायला अगदी सोपे जातात. तर अशा पद्धतीने एका प्लेटला तूप लावून तुम्ही असे टाकून जर घेतले तर लाडूही फटाफट होतात आणि बाकी कढईत असलेलं बॅटरसुद्धा आपलं थंड होणार नाही. तर बघा मी थोडंसं असं टाकून घेतलं आहे आणि हाताला आता थोडंसं तूप किंवा तुम्ही पाणी लावून घेऊ शकता. आणि छोटे छोटे आपल्याला आता हे लाडू आपले पटकन बांधून घ्यायचे आहे. फटाफट गरम आहे तोपर्यंतच बांधून घ्यायचे आहे, थंड झाल्यानंतर हे लाडू वळल्या जात नाही. तर अशा पद्धतीने थोडेसे मऊच होतात, नंतर तुम्ही परत याला आकार देऊ शकता. आणि गरम बांधायला थोडासा हाताला चटके बसतात, पण तुम्ही असं थोडा हाताला पाणी तूप लावलं ना तर तुमचे हातसुद्धा भाजणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व लाडू मी हे बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत खडखडीत असे लाडू आपले तयार झालेले आहे. तरी या तीळ संक्रांतीला असे लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.